ते बघा, झाडाच्या आळ्यामध्ये एक घरटं आहे, ते आता आपण बघणार आहोत. हे बघा घरटं. मानवी जीवनामध्ये आपल्याला जसं ऊन, वा वारा, पाणी यापासून वाचण्यासाठी, यापासून संरक्षणासाठी जसं घर असतं, तसं पक्ष्यांना देखील ऊन, वारा, पाणी, पाऊस यांच्यापासून संरक्षणासाठी हे घरटं असतं. आणि बघा किती छान छान पद्धतीने ते विणलेलं आहे. झाडाच्या वाळलेल्या काड्यांपासून हे घरटं तयार केलंय पक्ष्यांनी. खूप छान पद्धतीने हे विणलेलं आहे असं घरटं हे बघू शकता. आणि ही कला फक्त पक्ष्यांकडेच असते. आपण कितीही प्रयत्न केला तरी त्यांच्यासारखं घरटं आपण बनवू शकत नाही. अप्रतिम कला आहे ही पक्ष्यां पक्ष्यांकडे. बघा, बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीने हे घरटं बनवलेलं आहे पक्ष्यांनी. झाडाच्या वाळलेल्या काड्यापासून हे घरटं पक्षी तयार करत असतात. हे मला त्या त्या झाडाजवळ सापडलेलं आहे हे घरटं. हे बहुतेक एका चिमणीचं किंवा एखाद्या पक्ष्याचं घरटं असू शकतं. बघा किती छान पद्धतीने हे घरटं बनवलेले आहे बनवलेले आहे पक्ष्यांनी. आणि ते खूप दिवसापासून तिथे पडलेलं होतं. सो मी त्याच्याकडे आत्ताच म्हणजे आत्ताच माझं लक्ष गेलं आणि बघा, बघू शकता तुम्ही खूप छान पद्धतीने हे घरटं असं तयार केलेलं आहे. कसं बनवत असतील ना हे घरटं पक्षी, पण आपल्याला नाही असं बनवता येत घरटं. खूप छान घरटं आहे. मला तर आवडलं बाबा घरटं. ब्युटीफुल आहे घरटं. ते एका पक्ष्याचं घर आहे आणि ते मला त्या झाडाजवळ सापडलेलं, झाडाजवळ पडलेलं दिसलं. आणि ते बघा आता मी तुम्हाला दाखवते. खूप मेहनत करून हे ते घरटं बनवत असतात. एक एक काडी जमा करून हे एक घरटं विणत असतात पक्षी. या घरट्याच्या मागे त्यांची खूप मेहनत असते आणि ते खूप कष्ट घेतात की ऊन पारा आणि ऊन पारा ऊन वारा पाणी यापासून वाचण्यासाठी ते हे घरटं तयार करतात आणि यामागे त्यांचे खूप कष्ट असतात.
हे असं घरटं आपल्याला कधीच नाही बनवता येणार. बघा किती छान घरटं आहे. थांबणे.